मातृतुल्य वात्सल्य भाव जिच्या ठाई अशी ती सर्वांची कृष्ण सखी, अर्थातच आपली वसुंधरा आलीये तुमच्या सन्मानासाठी. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या साखरखेरड्याच्या भालेराव परिवाराची लेक, वैद्यकीय क्षेत्रात कार्य करताना केवळ निस्वार्थ सेवेचा वसा घेतलेले डॉक्टर प्रशांतजी भालेराव यांच्या कन्या आणि प्रशासनामध्ये अतिशय शिस्तप्रिय उत्कृष्ट प्रशासक म्हणून ख्याती असलेले उपजिल्हाधिकारी श्रीमान शैलेशजी काळे यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती उज्ज्वलाताई शैलेश काळे. महाविद्यालयीन शिक्षण सुरू असतानाच लग्न झाले असले तरी त्यांनी लग्नानंतर विद्यार्थी बनून शिक्षण सुरूच ठेवले. आजही त्या वेगवेगळ्या विषयात शिक्षण घेतच असतात. आज त्या M.Ed. B.Ed. आहेत. महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी, मराठवाडा सौंदर्य सम्राज्ञी, मिसेस इंडिया, अष्टपैलू व्यक्तिमत्व असे किताब त्यांनी पुणे, मुंबई येथे जिंकले आहेत. मधुनाद या नावाने पेंटिंग्सचे क्लासेस, त्याचबरोबर ग्रामीण जीवनावर आधारित मराठी शॉर्ट फिल्म डाल्या यामध्ये त्यांनी अभिनय देखील केलेला आहे. त्यांच्या या सर्व कार्याला आमचा मानाचा मुजरा. बुलढाणेकर नमस्कार. सुंदर दिसणं म्हणजे सौंदर्य नव्हे, तर आचार आणि विचारातून जे सकारात्मकतेकडे घेऊन जातं ती खरी सुंदरता, ते खरं सौंदर्य असतं. गृहिणी ते सौंदर्य सम्राज्ञी हा थक्क करणारा प्रवास ज्यांनी अगदी सहज पूर्ण केलाय, अशाच एका नवदुर्गेला आपण या नवरात्रात भेटणार आहोत. आपण भेटणार आहोत सौभाग्यवती उज्ज्वला शैलेशजी काळे यांना. ताई नमस्कार.
नमस्कार.
माहेर हा प्रत्येक महिलेच्या अगदी जिव्हाळ्याचा जवळचा विषय. काळजात कुठेतरी एक छोटंसं एक गाव वसलेलं असतं माहेर म्हटलं म्हणजे. जाणून घेऊया ताईच्या माहेराबद्दल. ताई, तुमचं बालपण कसं गेलं? तुमच्या माहेराविषयी काही आठवणी असेल तर त्या सांगा.
निश्चितच तुम्ही म्हटल्याप्रमाणे माहेर हा प्रत्येक गृहिणीच्या, प्रत्येक स्त्रीच्या एक जिव्हाळ्याचा विषय असतो. माझं माहेर बुलढाणा जिल्ह्यातीलच साखरखेर्डा हे गाव आहे आणि खूपच एका सुंदर विचारांनी परिपक्व, माणुसकीचा वसा जपलेलं असं माझं कुटुंब आहे, भालेराव कुटुंबीय.
वा.
आणि त्यांनी माझ्यावर अतिशय उत्कृष्ट संस्कार केले. माझ्या माहेरी कला, गुण या सर्वांचा त्यांना खूप चांगला वारसा लाभलेला आहे आणि तोच त्यांचा वारसा मी आता जपत आलेली आहे.
अच्छा, आणि आम्ही असं ऐकलंय की तुमचे वडील जे आहेत ते डॉक्टर आहेत, म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात ते सेवा देत आहेत.
हो.
तर त्यामुळे त्यांची काही जबरदस्ती होती का की तुम्ही सुद्धा डॉक्टर व्हावं, किंवा तुम्हाला काय व्हावं असं वाटत होतं, हे थोडं सांगाल आमच्या प्रेक्षकांना.
नाही, वडिलांची जबरदस्ती अशी कधीच नव्हती. आमच्या आई-वडिलांनी, आजी-आजोबांनी नेहमीच तुम्हाला काय बनायचं आहे, काय आवड आहे, त्यांनी लहानपणापासूनच एवढं खेडेगावामध्ये मी जन्माला आली, पण तरीसुद्धा त्यांनी पूर्णपणे व्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य हे मला लहानपणापासून दिलेलं आहे. आणि त्याचाच परिपाक असा आहे की आज माझी पर्सनॅलिटी, माझं हे व्यक्तिमत्व त्या पद्धतीने खुलून आलेलं आहे. कारण की वडिलांनी नेहमीच वैचारिक स्वातंत्र्य मला दिलं.
अच्छा. ताई, महाराष्ट्राची सौंदर्य सम्राज्ञी हा किताब तुम्हाला मिळालेला आहे आणि माझा प्रश्न असा आहे की लग्नापूर्वी अशा काही स्पर्धेत तुम्ही भाग घेतला होता का?
नाही. लग्नापूर्वी तर मी कधी अशा स्पर्धेमध्ये म्हणजे सौंदर्य स्पर्धेमध्ये भाग नाही घेतला. पण महाविद्यालयामध्ये असताना, शाळेमध्ये असताना मी अशा खूप स्पर्धा, स्टेज शो केलेले आहे. मी लहानपणी एका संगीताच्या ग्रुपमध्ये होते. तर बाल भजनी मंडळ नावाने आमचं बुलढाणा जिल्ह्यामध्ये खूप फेमस असा आमचा तो ग्रुप होता. आम्ही त्यामध्ये गायन, वादन सर्व करायचो. त्यानंतर मी वयाच्या दुसऱ्या वर्गात जेव्हा होते, तेव्हापासून मी नाटक करते, तेव्हापासून मी नृत्य करते, गायन करते आणि नंतर महाविद्यालयामध्ये असताना सुद्धा मी लगातार 2 वर्ष बेस्ट स्टुडंट कॉलेजला राहिली आणि महाविद्यालयामध्ये पण मी प्ले करायचे.
वा. हं, हं. क्या बात है! वा.
यूथ फेस्टिवलमध्ये हिरारीने सहभाग घ्यायचे.
अच्छा. थोडक्यात अष्टपैलू व्यक्तिमत्व तुमचं आहे असं आम्हाला वाटतंय. ताई, गृहिणी ते सौंदर्य सम्राज्ञी हा तुमचा जो प्रवास आहे, तर या प्रवासाबद्दल मला आणि आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल तुमच्याकडून.
हो, नक्कीच मलाही सांगायला आवडेल. मी जसं म्हटलं, की महाविद्यालयामध्ये असताना मी खूप प्ले करायची, शाळेमध्ये करायची.
हां.
तर मला आवड या गोष्टीची लहानपणापासूनच होती. म्हणजे कलागुणांची खूप आवड होती.
बरं.
12वीला असताना विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतला, चांगल्या मार्कांनी पास झाली, तरीसुद्धा मी महाविद्यालयामध्ये आर्ट फॅकल्टी निवडली त्यावेळेला.
हं. अरे
कारण मला असं वाटलं होतं, की मी जन्मच माझा कलेसाठी झालेला आहे.
वा वा, छान.
हे मला एक मी ज्यावेळेला 18 वर्षाची झाली त्यावेळेला समजलं आणि मग त्यावेळेला तो प्रवास सुरू असताना महाविद्यालयात असतानाच माझं लग्न झालं.
हां.
एका प्रशासकीय अधिकाऱ्याचं स्थळ आलं, त्यामुळे वडिलांनी लग्न केलं. वडिलांनी वडिलांच्या जागेवर त्यांचं ते योग्य डिसिजन घेतलं.
अच्छा. <laughs> हां, बरोबर बरोबर.
आणि मला सुद्धा असं वाटलं, की लग्न हे काही तिथे आपण थांबणे हे असं म्हणू शकत नाही.
हां, बरोबर आहे.
म्हणजे मी सर्व महिलांना सांगू इच्छिते, की आपली इच्छाशक्ती, आपला आत्मविश्वास जर प्रबळ असेल, तर लग्न झालं म्हणजे आपण तिथेच थांबलो किंवा आपल्या कलागुण किंवा शिक्षण आपण तिथे थांबवावंच लागेल किंवा आता हे थांबणार आहे अशी विचारधारा ठेवू नये. कारण मी सांगते, मी माझं BA सुरू असतानाच शेवटच्या वर्षाला माझं लग्न झालं. त्यानंतर मी माझं MA complete केलं.
हां.
त्यानंतर मी माझं B.Ed complete केलं.
बरं.
मी काउन्सिलिंगचा डिप्लोमा केला आणि मला पेंटिंग या क्षेत्रामध्ये एक बालपणापासून आवड होती.
हो, त्याबद्दल थोडंसं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो. तर मग मला माहेर माझं छोटं गाव होतं ना, खेडेगाव होतं साखरखेर्डा.
हां, हां. साखरखेरडा, बरं.
त्यामध्ये असं काही खूप असं आम्हाला काही अवेलेबल होत नव्हतं त्या काळामध्ये.
हं.
एकतर तो खूप जुना आता काळ होता.
जुना काळ होता, बरोबर.
तर मग माझी ती आवड राहिलेली होती. मग मुलं लहान असताना, मुलं शाळेत गेल्यानंतर मग मी आपलं साहेबांसोबत जिथे माझी बदली झाली तिथे काहीतरी ते शोधत असायची.
हां. अच्छा. हां, हां.
कुठला मला इथे पेंटिंगचा क्लास अवेलेबल होईल.
हां.
मग मी अशा पद्धतीने Pencil sketching, canvas painting, mural art, cloth painting असे वेगवेगळे पेंटिंगचे कोर्सेस ज्यावेळेला माझी मुलं छोटी होती, मी खूप जास्त वेळ बाहेर देऊ शकत नव्हती.
वा. हं, हं, हं. बरोबर.
त्यावेळेला मी ते सर्व काही तेव्हा पूर्ण केलं. आणि राहण्याची, मेकअपची, सजण्याची, नटण्याची, मुरडण्याची आवडही लहानपणापासून होती.
ती आवड आणि मला असं वाटतं की ती प्रत्येक स्त्रीला असते.
असते आणि असायलाही पाहिजे.
<laughs> हो, बरोबर, बरोबर आहे.
तो आपला जन्मसिद्ध अधिकार आहे.
अधिकार आहे.
नटणे, मुरडणे.
बरोबर, अगदी बरोबर.
<chuckles>
आणि एक माझा प्रश्न असा होता की सर प्रशासकीय सेवेत आहेत, श्रीयुत शैलेशजी काळे.
हो.
मला असं वाटतं की तुमच्या लग्नाआधी ते तहसीलदार म्हणून होते.
हो. हो.
आणि सर प्रशासकीय सेवेत असताना तुमच्या या कलागुणांना वाव कसा मिळाला, सरांची साथ तुम्हाला कशी लाभली ते सांगाल आम्हाला प्लीज.
सरांची मला निश्चितच पूर्णपणे साथ लाभली. अगोदर थोडंसं शाळा कॉलेजमध्ये पण एक बऱ्यापैकी हुशार विद्यार्थिनी म्हणून होते.
हां. हां.
त्यामुळे सुरुवातीला असं वाटायचं की नोकरी करावी आणि प्रत्येकच महिलेला वाटते पायावर उभं राहायला पाहिजे, करायला पाहिजे.
हां. बरोबर.
मग असं कारण माझे जे सर्व शिक्षक होते, माझे जे प्रोफेसर्स होते, त्यांना पण वाटायचं की उज्ज्वला भालेराव ही काहीतरी चांगलं काहीतरी करेल, अशी माझ्या सगळे नातेवाईक, हां, हो, माझे नातेवाईक, माझे कुटुंबीय, माझे सर्व शिक्षक यांना माझ्याकडून ती अपेक्षा लहानपणापासूनच होती.
हं. बरोबर. लहानपणापासनं. हं.
मग सरांना मी म्हणायचे मला नोकरी करायची, मला नोकरी करायची.
अच्छा. हां, हां.
परंतु आमचा प्रशासकीय सेवेत असल्यामुळे नोकरीचा क्रायटेरिया असा असतो की दर 2-3 वर्षाला आमच्या ट्रान्सफर होतात.
ट्रान्सफर. बरोबर.
मग सर म्हटले तुला करायचं असेल तर एका जागेवर राहा आणि कर, पण आपले शेवटी मुलं आहे, कुटुंब संस्था आपल्याला चालवावी लागते.
हां. हां.
माझ्या मुलांना मी त्यांच्या वडिलांच्या प्रेमापासून का पोरकं करू, असं मला वाटलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग मी तो निर्णय 2009लाच मी पूर्णपणे मनातून काढून टाकलं की मला जॉब करायचा आहे.
अच्छा.
मग आला विषय की मग आता काय करायचं समोर.
हं, हं, हं.
मग सर मला म्हटले तुझ्यात देवाणीच दिलेले सुप्त कलागुण आहे, तू त्यांचा विकास कर, तू त्याला न्याय दे प्रॉपर.
हं, हं, हं. हं. बरोबर. हं.
आणि सरांनी मला कधीही कुठलाही क्लास करायला किंवा क्लासेस घ्यायला मला त्यांनी अडवलं नाही.
अच्छा.
म्हणजे प्रशासकीय अधिकारी आणि आमचं जीवन एवढं सीमित असते, खूप जास्त पब्लिकली आम्ही
हं. हो, त्यामुळेच हा प्रश्न आमचा होता की हे सगळं पार करून म्हणजे सरांना काही बंधनं अर्थातच ते तुमच्यावरही काही आले असतीलच, आणि त्यातून तुम्ही ही स्पर्धा कशी पार केली आणि महाराष्ट्राची सौंदर्यवती हा किताब मिळवला.
हो. हो. महाराष्ट्राची सौंदर्यवती ही स्पर्धा मला लहानपणापासूनच फॅशन इंडस्ट्री राहणे याची मी जसं सांगितलं त्याची आवड होती.
हं.
आणि मग मला ती संधी त्यावेळेला चालून आली की माझ्या एका मैत्रिणीने मला म्हटलं की अशा पद्धतीची स्पर्धा आहे, तू करतेस का ट्राय? पण झालेलं काय, लग्न आणि मुलं आणि संसार जरीही मी करत होती सगळं काही, पण हे चार भिंतीच्या आतमध्ये राहून करत होती.
हं, हं. बरोबर. हां. आतच होतं, सीमित होतं ते.
सीमित होतं ते विश्व. 18 वर्षांचा माझा तो एक मधला जो गॅप झालेला होता, म्हणजे 2004ला वगैरे जो हातामधला माईक माझा सुटलेला होता, तर तो एकदम 2022ला कसा घ्यावा, उभं कसं राहावं, आपला आत्मविश्वास पूर्णपणे संपलेला असतो त्यावेळेला.
हां. सुटला होता. हां. अच्छा. बरोबर. हं, हं.
म्हणजे सगळं चेहरा, मोहरा, शरीर, आकार सगळं बदललेलं असतं.
सगळं बदललेलं असतं लग्नानंतर तर. बरोबर.
आणि मग मी तिथे ॲप्लिकेशन तर केलं हिम्मत करून थोडं, की करूया ट्राय करायला एक गंमत म्हणून, एक मजा म्हणून हरकत नाही.
हं. हं. हां. हरकत नाही काही. हां.
परंतु मी ज्यावेळेला मराठवाडा सौंदर्य सम्राज्ञी या परीक्षेत या स्पर्धेचं मी ॲप्लिकेशन केलं आणि मग जेव्हा मी तयारीला लागले, तर मी सर्व महिलांना सांगू इच्छिते ही गोष्ट, की मी त्या तयारीला लागले तर मला असं जाणवलं माझा फिजिकल फिटनेस कमी पडतोय.
हां. अच्छा. हो.
मी टाईम मॅनेजमेंट करू शकून नाही राहिली आणि 8 दिवसांवर स्पर्धा येऊन ठेपली असताना मी माझ्या यजमानांना म्हटलं, साहेबांना म्हटलं, की नाही जमत आहे मला.
हं. हं, हं.
तर त्यावेळेला मला त्यांनी एक वाक्य सांगितलं, की "यश हे सोपं नसते."
बरोबर.
हां, ते त्यांनी हे जे वाक्य मला बोलले ना, ते माझ्या एकदम म्हणजे मनात घर करून गेलं.
हं, हं. वाह!
म्हणजे कुठलंही यश हे सोपं नसते. कुठलीही व्यक्ती, क्षेत्र कुठलंही असो, ती ज्यावेळेला यशस्वी होते, तर आपण एखाद्या वेळेला अनावधानाने आपल्याकडून निघते, की हे काय किती सोपं आहे किंवा अशामुळे मिळालं असेल, तशामुळे मिळालं असेल, तर ते सोपं नसते आणि याची जाणीव मला माझ्या नवऱ्याने त्यावेळेला करून दिली.
बरोबर. सोपं आहे. बरोबर आहे. म्हणजे एका वाक्याने तुमचं अख्खं आयुष्य बदललं असं म्हणायला काही हरकत नाही.
हो, निश्चितच. कारण की मी कुठेतरी आपलं असते ना महिलांचं, आपण आरोप करतो, माझं लग्न झालं, मग मला मुलं झाले, मग माझ्यावर सासू-सासऱ्यांची जबाबदारी आली, कुटुंबाची जबाबदारी आली आणि हे सगळं मी तुमच्यामुळे नाही करू शकले.
हां, मी करू शकत नाही. हां. बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
हा जो सूर आपण समाजामध्ये महिलांचा बघतो हां, नेहमी हा आरोप असतो.
हा आरोप आपण ठेवत असतो नेहमी. हो.
तर मग हे मला म्हटले, की जेव्हा विद्यार्थी दशेतही आपण अभ्यास करत असतो, तर डिस्ट्रॅक्शन्स हे खूप येतात.
हां, हां. येतातच.
पण त्यातूनही त्याला टाळून जो समोर जातो, तोच आयुष्यामध्ये यश संपादन करू शकतो.
बरोबर. हं, हं. अगदीच, अगदीच. निश्चितच.
तर मला त्यांचं तो तो ते जे वाक्य त्यांनी बोललेलं, मला ते स्थळ, काळ, वेळ अजूनही आठवते आणि मी मग खरंच मी ठाम निश्चय केला.
हां, हां, हां.
मला औरंगाबादला ती स्पर्धा झाली होती, की मला औरंगाबादला जायचं आणि ती स्पर्धा मला जिंकायची.
हां. आणि माझा पुढचा प्रश्न ताई तुम्हाला असा आहे की तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेतला आणि ब्युटी पॅजंट ज्याला म्हणतात, तर आम्हाला ते सांगा ना, सुरुवात कशी झाली आणि तुमचा प्रवास हा कसा सुरू आहे, म्हणजे यापुढे तुम्ही काय करणार आहे त्याबद्दल?
हं. माझं मग मी मराठवाडा सौंदर्य सम्राज्ञी झाली 2021ला ऑक्टोबरमध्ये आणि तिथून माझा खऱ्या अर्थाने तो प्रवास सुरू झाला.
हो. अच्छा. हं.
मी सर्व महिलांना मला सांगायला आवडेल, की ज्यावेळेला मी पहिल्या दिवशी ट्रेनिंगला, म्हणजे स्पर्धेलाही नाही, मी ट्रेनिंगला ज्यावेळेला मी मंचावर उभी राहिली, तर माझे हात-पाय सर्व थरथरत होते.
हं. हो, कारण 18 वर्षानंतरचा तो गॅप होता.
हां, म्हणजे हो, गॅप होता.
हं.
मी यवतमाळला तेव्हा राहायची. यवतमाळवरून मी सकाळला 5ला वगैरे निघून मी संभाजीनगरसाठी तिथे पोहोचली आणि माझ्यासोबत माझी छोटी मुलगी आणि माझी एक मैत्रीण आलेली, तर ती मला म्हटली, "आपण खूप दुरून आलोय."
हं. हं, हं. अच्छा.
अच्छा.
आपण यवतमाळवरून आलोय, तू अशी हिंमत हारू नको, आपल्याला करायचंय."
बरोबर. हो, हो.
आणि मग मी खरोखर तिथे ते केलं. माझ्या सर्व ज्युरी मेंबर्सला ते आवडलं आणि मी तिथे जिंकली.
हां.
आणि मग त्यांचा जो फिनाले राउंड असतो, तो असतो महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी.
अच्छा.
मग त्यामुळे मी मराठवाडा सौंदर्य सम्राज्ञी झाल्यामुळे मला आपसुकच महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञीमध्ये मला तिथे एंट्री मिळाली.
हां. महाराष्ट्राचे, बरोबर, बरोबर. हो. हां.
परंतु मला आणखी एक गोष्ट सांगायला आवडेल. ज्यावेळेला मी मराठवाडा सौंदर्य सम्राज्ञी ही स्पर्धा जिंकली, कसं झालं होतं ना, सगळ्यांना एक प्रशासकीय अधिकाऱ्याची पत्नी, घरामध्ये बघण्याची सवय आणि मुलं आणि मी असं ठरवलं होतं, तसंही थोडा तो स्वभाव आहे माझा, करायच्या आधी गवगवा करायचा नाही.
हं. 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 हं, हं. हां. अगदी बरोबर. हे प्रत्येकाने जाणून घ्यायला पाहिजे.
हां, म्हणजे आधी ते करायचं, आपल्या आवाक्यामधलं असलं तर करून दाखवायचं आणि नंतर ते बोलायचं.
हं. आणि मग बोलायचं. बरोबर.
तर मी ज्यावेळेला मराठवाडा सौंदर्य सम्राज्ञी या स्पर्धेसाठी गेले, तर मी अक्षरशः माझ्या आई-वडिलांनाही ते सांगितलं नाही, की मी या स्पर्धेसाठी जात आहे.
हं. म्हणजे त्यांच्यासाठी हा सुखद धक्काच असेल ना?
हो. आणि पण तो त्यांच्यासाठी सुखद होता, पण समाजातल्या काही व्यक्तींना तो पचायला खूप जड गेला.
हां. <laughs> हा मला वाटतं की प्रत्येक माणसाचा स्वभाव गुण आहे आणि यावर मात करून आपण पुढे जायचं असतं.
<laughs> म्हणजे अ, म्हणजे माझ्यावर असे आरोप झाले, की "अरे कसं एकदम गृहिणी, घर सांभाळणारी स्त्री आणि बापरे!
हां. हां, हां, हां. हां.
एकदम मराठवाडा सौंदर्य सम्राज्ञी एवढा मोठा किताब जिंकली आहे."
हां, हां. हो, बरोबर आहे.
आणि बरेचदा तर असं म्हटलं गेलं, साहेबांमुळे जिंकली असेल. म्हणजे त्यावेळेला वाईट वाटलं निश्चित, पण मी माझा स्वभाव असा आहे, मला हेही आणखी सांगायला आवडेल, की कुणी माझ्यावर खूप काही क्रिटिसिझम केला, काहीही बोललं, तर मी त्याचा कधीही त्या व्यक्तीचाही राग मानत नाही.
<laughs> वाईट, हां. हं.
मला असं वाटतं हा त्याचा स्वभाव आहे.
हां, हां.
आणि एखाद्या माझ्या प्रिय गोड सखीनी कधी माझं भरभरून कौतुकही केलं, तर मी त्यांनीही हुरळून जात नाही.
हां. हुरळून जात नाही. हां.
तर मी त्या गोष्टींना काहीही मानलं नाही. मग मला एका महिन्यामध्ये संधी आली मिसेस इंडिया ही कॉम्पिटिशन जिंकण्याची.
हां, हां, हां. तुम्हाला एवढा मोठा प्लॅटफॉर्म मिळालाय ताई, म्हणजे अख्खी महाराष्ट्र सौंदर्यवती ही स्पर्धा तुम्ही गाजवली आहे, तेव्हा त्यात काही गमतीशीर अनुभव तुम्हाला आले असतील, सांगा ना प्लीज.
हो, अनुभव तर खूप आले गमतीशीर, पण मला एक सांगायला आवडेल तुम्हाला. म्हणजे आपण कसं असते ना, कुठेही जाताना खूप तयारी वगैरे करतो आणि माझ्यासोबत तर महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी या स्पर्धेमध्ये माझी मुलगी पण मी पार्टिसिपेट मिस कॅटेगरीमध्ये केलेली होती.
हां. हो.
म्हणजे कुमारी वयोगटामध्ये मी तिला पण सोबत घेतलेलं.
अरे वाह! वाह! मायलेकीसोबतच.
मायलेकी आम्ही सोबत होतो आणि ती सुद्धा जिंकलेली आहे.
हं. अरे वाह!
तिला बेस्ट इंट्रोडक्शनमध्ये अवॉर्ड मिळाला होता त्यामध्ये.
वाह!
तर त्यामुळे एवढी तयारी होती.
हां.
आमच्या 8-8 बॅग्स दोघींच्या होत्या आणि तिला मी तिथे मेकअप आर्टिस्ट अवेलेबल करून दिली होती.
अच्छा. हां, हां.
पण माझे सर्व मेकअप वगैरे सगळं कॉस्ट्यूम डिझायनर माझी मीच होती. माझं मी स्वतः लिहिलं.
तुम्ही स्वतः केलंय?
माझे कॉस्ट्यूम मी डिझाईन करून माझ्या टेलरकडून मी प्रियंका ठाकरे तिच्याकडून शिवून घेतले.
आणि त्याचं वजन किती असेल साधारण तुमच्या नऊवारीचं?
आणि माझ्या नऊवारीचं वेल्वेटची असल्यामुळे प्रचंड वजन होतं आणि मी ती सगळी एवढी कसरत होती माझी, की मी माझ्या छोट्या गाडीवर माझी सगळी तयारी केली.
हां. हां. हां, हां. <laughs> हां, हां.
कारण की प्रशासकीय अधिकारी नवरा असल्यामुळे त्यांच्या मदतीची अपेक्षा करणे <chuckles> हे चुकीचं ठरते.
<laughs> वेळ देणं, हां.
त्यामुळे माझी ती सर्व तयारी केली. पण गमतीशीर किस्सा मला असा सांगावा वाटतो, की मी ज्यावेळेला नऊवारीवर वॉक करत होती सम्राज्ञी कॉम्पिटिशनला, तर त्यावेळेला मी आपण मोजरी ज्युती घालतो ना पायामध्ये नऊवारीवर, तर मला दिसलं की माझं अंगठा हा ज्युतीच्या बाहेर आलेला आहे.
हं. हां, हां. हां. हो, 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 हो. हां. <laughs> त्यावेळी भीती वाटली, की काय झालं?
<laughs> आणि हां, आणि साडीमध्ये ते झाकून जाते, पण नऊवारी आपली थोडीशी अँकल लेंथला असते.
हां.
मी म्हटलं आता कसं?
हो, हो.
पण मी म्हटलं आता हे चेहऱ्यावर आणायचं नाही.
हां. बरोबर आहे. हं, हं.
सर्व माझ्या ज्युरी मेंबर्सचं, प्रेक्षकांचं लक्ष हे फक्त माझ्या चेहऱ्यावर असलं पाहिजे.
हां.
त्या अंगठ्याकडे मी पण दुर्लक्ष केलं आणि कुणाचंही लक्ष गेलं नाही, हे विशेष.
<laughs> ते तुम्ही दुर्लक्ष केल्यामुळे कुणाचं लक्ष गेलं नाही, कारण सगळ्यांच्या नजरा केवळ तुमच्यावर होत्या.
<laughs> हो, हो. हो. असे गमतीशीर किस्से घडत राहतात आणि म्हणजे खरंच तो मला आताही आठवलं ना, तर खूप हसायला येते. मी एकट्यामध्ये खूप हसते ती गोष्ट विचार करून.
<laughs> नाही आणि खरंच खूप छान आहे. खूप छान वाटलं ताई. मला असं वाटतं की एक प्रश्न जो माझ्या मनात आहे आणि प्रेक्षकांच्याही मनात आहे, तो म्हणजे तुमच्या मते सौंदर्याची व्याख्या काय?
सौंदर्य सौंदर्य हे ना आपला बहुतांश लोकांचा असा क्रायटेरिया असतो सौंदर्याबद्दल, की ते फक्त एक बाह्य स्वरूपात सौंदर्याला बघतात.
हां. हो, हो.
म्हणजे सुंदरता ही लोकांच्या नजरेतून कलर कसा आहे, उंची कशी आहे, शरीर कसं आहे, केस कसे आहेत.
हो. ह्याच सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हां, तर सौंदर्य आणि मी सौंदर्य सम्राज्ञी हा किताब जिंकलेली आहे आणि तिथे काय बघितले जाते हे मी बघितलेलं आहे.
हं.
त्यामुळे मी ठामपणे सांगू शकते, की सौंदर्य म्हणजे तुमचं अंतर्मन, तुमचं बाह्य स्वरूप, तुमची समाजामध्ये लोकांसोबत वागण्या बोलण्याची तऱ्हा, तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही लोकांना कशा पद्धतीने अतिथी देवो भव त्या पद्धतीने वागवता का?
हां. बरोबर. हं.
तुमच्या इव्हन कामवाल्या बाईसोबत तुम्ही कसे वागता?
तुम्ही कसे वागता? हां.
तुमचं समाजातलं जे परिपूर्ण स्वरूप असते वागण्याचं, बोलण्याचं, राहण्याचं, ते असते तुमचं खरं सौंदर्य.
बरोबर.
सौंदर्य हे केवळ तुम्ही दिसायला सुंदर आहात हे सौंदर्य नाही.
बरोबर. अगदी बरोबर. म्हणजे आचार आणि विचार यावर खरं सौंदर्य अवलंबून असतं.
विचार. हो.
आणि ताई, इथे जे आपण हे क्राउन ठेवलेले आहेत, तर हे क्राउन विषयी आम्हाला सांगाल की हे कुठल्या-कुठल्या स्पर्धेत भाग घेतलेत आणि तुम्ही हे जिंकलेत?
हा क्राऊन जिंकलेला आहे मी. मी सुरुवात करते. हा मी मराठवाडा सौंदर्य सम्राज्ञीला जिंकलेला आहे हा क्राऊन.
हा क्राउन.
आणि त्यानंतर मी तो महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञीला जिंकलेला आहे.
हां. अच्छा.
त्याच्या बाजूचा सुद्धा मी महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञीची जी मुख्य विजेती मी होती रुपेरी गटामध्ये, विशेष जे 35 ते 45 या वयोगटामध्ये, कारण स्पर्धेमध्ये सुद्धा वयोगटांचं एक बंधन असते, त्या गटामध्ये जिंकली होती.
हा क्राउन. अरे वाह! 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 अच्छा. अच्छा. बरोबर.
त्यानंतर जो मी घातलेला आहे हा मी पैलू व्यक्तिमत्व त्याच्यासाठी मी जिंकलेला आहे.
हां. हो. अरे वाह!
आणि तो जो क्राऊन आहे तो माझ्या मुलीनी उत्कृष्ट स्वपरिचय यामध्ये माझ्या मुलीनी हा महाराष्ट्र.
हां. वाह, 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 वाह! म्हणजे मुलगी सुद्धा आईच्या पावलावर पाऊल टाकते म्हणण्यास काही हरकत नाही.
मला सांगायला आवडेल की असं कुठलंही डोक्यामध्ये ठेवायचं नाही की आपला पेहराव किंवा, कारण मला माहिती होतं मी या भागातून आहे, खेड्याशी रिलेटेड, ग्रामीण जीवनाशी रिलेटेड आपण आहोत.
हां. हो. बरोबर.
तर मला इकडे आल्यानंतर व्हिडिओज, माझे फोटोज मला दाखवायला निश्चितच सगळ्यांना आवडणार होतं.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं मी नऊवारीमधून मिसेस इंडिया कॉम्पिटिशन केली आणि मला तिथे सर्वांनी झाशीची राणी हा सुद्धा टॅग दिला.
आणि वाह! क्या बात है! खूप सुंदर.
हा क्राऊन मला अमिषा पटेल मॅमनी सर्वात पहिले स्पर्धेचा सगळ्यात पहिला क्राऊन मला लावण्यात आला होता आणि क्वीन ऑफ सबस्टन्स म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व, त्याच्यासाठी मला हा क्राऊन मिळाला होता.
क्या बात है! क्या बात है! हां. अरे वाह! ताई, खरं म्हणजे हा क्राऊन इतक्या जवळून पाहता आला हे खरं तर आम्हा सर्वांचं भाग्य आहे असं मला वाटतंय आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे ताई. आम्हाला तुमचा खरंच खूप अभिमान आहे आणि आम्हाला आनंद होतोय की आम्ही आजच्या या मुलाखतीसाठी अशाच नवदुर्गेची निवड केलेली आहे जी सर्व गुण संपन्न अशी आहे. ताई, हा मुकुट जेव्हा धारण तुमच्या शिरावर केला गेला तेव्हा स्त्री म्हणून अर्थात आनंद तर तुम्हाला झाला, पण एक आईची भूमिका म्हणून काय होती ते सांगाल?
स्त्री म्हणून निश्चितच आनंद झाला, कारण गृहिणी ते सौंदर्य सम्राज्ञी हा माझा खूप म्हणजे कष्टदायी आणि प्रेरणादायी प्रवास माझ्यासाठी होता.
हां. निश्चितच.
परंतु मुलं, कुटुंब, त्यांच्या शाळा आणि आजारपणं, हां, आणि प्रशासकीय अधिकारी माझे पती असल्यामुळे त्यांची ती एक जबाबदारी.
हो. ती प्रायोरिटी असते आपली. हं.
तर हे सर्व माझ्यासाठी बिलकुलच सोपं नव्हतं.
हं.
असं बघताना आपल्याला वाटतं, यश मिळाल्यानंतर बरेच त्यावर बोलतात किंवा स्वतःही आपण काही कालावधीनंतर ते फार लाईटली घेतो.
हं. हो, हो.
परंतु ते मुळीच माझ्यासाठी सोपं नव्हतं. मुलीची शाळा, माझा मुलगा त्यावेळेला 11वीला कोट्याला शिकत होता, त्याच्याकडे वारंवार जाणं, त्याचं सगळं काही बघणं आणि पण मी एक सर्वांना सांगायला मला आवडेल की टाईम मॅनेजमेंट, वेळेचं नियोजन हे मी फार प्रॉपर केलं.
हां. हं.
कुठल्या गोष्टीला किती वेळ द्यायचा माझ्या, कारण सौंदर्य स्पर्धेमध्ये हे 4-5 राऊंड असतात, तर त्याची मला सर्व तयारी करावी लागली.
हां.
तर माझ्या मुलीचा वेळ, माझ्या मुलाचा वेळ आणि ह्या वेळेच्या नियोजनामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी खूप शक्य झाल्या.
आई म्हणून तुम्ही योग्य न्याय मुलांना देऊ शकलात?
हो, मला तरी असं वाटतं की मी
आणि मुलांचं सहकार्य तुम्हाला किती मिळालं?
मुलांचं मला नेहमीच पूर्ण सहकार्य असते आणि मला असं वाटतं की मला आनंदाने ही गोष्ट सांगायला पण आवडते की मला कधीच माझ्या मुलांना खूप असं काही शिकवावं लागलं नाही, कारण मी नेहमी माझ्या कलागुणांना विकसित करत आले, तर आपसुकच माझी मुलं पण ते बघत आले आणि त्यांचा हा विकास हा इनडायरेक्टली आपोआप त्या मार्गाने होत गेला.
हां.
आणि ज्यावेळेला माझ्या शिरावर मुकुट लागला तर माझ्यापेक्षा निश्चितच आनंद माझ्या मुलांना झालेला होता.
जास्त आनंद. बरोबर.
आणि म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये त्यावेळेला एवढे आनंदाश्रू आलेले होते, कारण हा प्रवास माझ्यासाठी मुळीच सोपा नव्हता बिलकुल.
सोपा नव्हता. आताही ते अश्रू तुमच्या डोळ्यात आम्हाला दिसतायत. खरं तर हेच तुमचं यश आहे. मुलांना सांभाळून, पतीला साथ देऊन आणि स्वतःची एक ओळख समाजात, एक स्वतःचं अस्तित्व तुम्ही निर्माण केलंय, हे आमच्यासाठी निश्चितच आज प्रेरणादायी आहे.
हो, मला पण स्वतःबद्दल गर्वाने सांगायला हे आवडते, की वेळेचं नियोजन, प्रेरणादायी विचार, आई सावित्रीमाईंचे पुस्तकांचं वाचन, आई सावित्री, आई जिजाऊ यांच्या जे आपल्याला एवढे थोर आपल्या महिला होऊन गेलेल्या आहेत, तर त्यांनी जे आपल्याला दिलेलं आहे त्यामधलं आपण सर्व महिलांनी थोडं जरी टिपलं ना, तर हे असे यश आपल्यासाठी मिळणे सहज सोपे होतं.
हां. हो. होऊन गेल्या आता. हां. हो. बरोबर आहे. ताई, सौंदर्य सम्राज्ञी बनल्यानंतर आता यापुढील तुमचा मानस काय आहे तो आम्हाला सांगाल?
सौंदर्य सम्राज्ञी बनल्यानंतर माझा असा मानस आहे की मला ग्रामीण भागातील महिला आणि मुलींसाठी मला एक चांगलं सामाजिक कार्य करायचं आहे आणि माझी स्वतःची मधुनाथ आर्ट गॅलरी या नावाची एक अकॅडमी आहे, ज्यामध्ये मी पेंटिंगची क्लासेस चालवते आणि मला व्यक्तिमत्व विकास या विषयावर मार्गदर्शन करायला आवडते.
अच्छा. हं, हं. अच्छा.
त्यावर मला भविष्यामध्ये आणखी कार्य करायचं आहे.
वा, अतिशय छान गोष्ट ही आहे की तुम्ही तुमच्यातले जे गुण आहेत म्हणजे सौंदर्य सम्राज्ञी या लेबलवरती तुम्ही न थांबता तुमच्यातील इतरही जे गुण आहेत त्याला पुढे आणण्यासाठी तुम्ही प्रयत्नरत आहात. ही खरंच गोष्ट आम्हाला आज खूप आवडलेली आहे. आज खरं तर या एपिसोडमध्ये एक नवदुर्गेच्या रूपात आम्ही तुम्हाला पाहतो आहोत आणि एक नवदुर्गा म्हणून आम्ही तुमचा सन्मानसुद्धा करतो आहोत. तेव्हा आमच्या सर्व सख्यांसाठी, प्रेमळ गोड भगिनी मातांसाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
माझ्या सर्व भगिनींना मला एवढंच सांगायला आवडेल की कुठल्याही नकारात्मक गोष्टींची चिंता न करता चांगले स्वप्न उराशी बाळगून जिद्द, सातत्य आणि त्यामध्ये चिकाटी ठेवून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप प्रबळ आत्मविश्वास ठेवून तुमचे स्वप्न तुम्ही पूर्ण करा आणि ते निश्चितच एका चांगल्या आत्मविश्वासाच्या बळावर पूर्ण होतील.
खूप खूप धन्यवाद ताई. आज आमच्या या नवदुर्गेचा सन्मान करतायत सौभाग्यवती स्वातीताई कन्हेर पाटील आणि सौभाग्यवती सुचेताताई बराटे हळदी कुंकवाच्या लेण्याने आणि मानाच्या सुंदर अशा पैठणीने. आमच्या वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेकडून या नवदुर्गेला भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा.